दहिवडी नगरपंचायतीच्या वतीने डबरमळा सिद्धनाथ मंदिर व प्रांत कार्यालयाच्या परिसरात नगराध्यक्षा सौ नीलम अतुल जाधव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी नगरसेविका सुरेखा पकाले, नगरसेविका उज्ज्वला पवार, नगरसेवक महेश जाधव, नगरसेवक रुपेश मोरे, नगरसेवक लक्ष्मण तात्या जाधव, नंदकुमार खोत, अतुलदादा जाधव, काका कारंडे, बाळासाहेब सावंत आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आपण दृश्य पाहत आहे ते प्रांत कार्यालयात नगराध्यक्ष यांच्या हस्ते वृक्षारोपणाचं आहे. जागतिक पर्यावरण दिनाचे महत्त्व सांगताना मुख्याधिकारी संदीप घारगे Mandesh Bhushan बोलताना म्हणाले,
दहिवडी नगरपंचायत मार्फत व जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून तसेच आमचं माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत वृक्षारोपणाचं तीन ठिकाणी आम्ही ठिकाणे निश्चित केलेली होती. त्यामध्ये माननीय नगराध्यक्ष मॅडम, उपनगराध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व सभापती तसेच सर्व नगरसेवक यांनी सक्रिय सहभाग घेऊन त्यांच्या संकल्पनेतून डबरमाळा येथे महालक्ष्मी मंदिर परिसर तसेच सिद्धनाथ मंदिर परिसर व आता या ठिकाणी प्रांत कार्यालय या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे व ते जगवण्यासाठी सुद्धा पाण्याची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी ठेवलेली आहे. तसेच स्थानिक नागरिकांनी सुद्धा त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी वृक्षारोपण म्हणजे वृक्ष जगवण्यासाठी आम्ही स्वतः पुढाकार घेतो असं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितच ही झाडे चांगल्या प्रकारे जगतील व त्याची निगराणी राखण्यात येईल हे मी म्हणजे का निश्चितपणे सांगू शकतो. व तसेच सर्वांनी म्हणजे ह्या पर्यावरण दिन असू द्या किंवा इतर वेळेस सध्याचा जो असा मान्सून पूर्व मान्सून सीझन आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून आपल्या वसुंधरेचं रक्षण सर्वांनी करावं असं मी एक आवाहन करू इच्छितो. धन्यवाद.
प्रांत कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी भरत सानप यावेळी बोलताना म्हणाले,
मी सहाय्यक महसूल अधिकारी, प्रांत कार्यालय दहिवडी. आज खरं तर पर्यावरण दिन. तुकाराम महाराज एके ठिकाणी सांगतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती. खरं तर पर्यावरण जगलं तर माणूस जगू शकतो आणि हे पर्यावरणाचं रक्षण करण्याचा ध्यास आपण सर्वांनी घेतलेला आहे आणि तो अखंडपणे टिकवू आणि वृक्षारोपणाच्या माध्यमातून निश्चितपणे आपला श्वास हा कायमस्वरूपी मोकळा राहील. कोरोनासारखी परिस्थिती आली तरीसुद्धा आम्ही त्यावर मात करून सहज पुढे जाऊ शकू हे आम्हाला या ठिकाणी विश्वास वाटतो आणि त्यासाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणं ही आजच्या काळाची गरज आहे. धन्यवाद.